नमस्कार. प्रचंड निर्ढावलेले, गेंड्याच्या कातडीपेक्षाही डबल जाड कातडी असलेले आणि त्यामुळेच सगळ्या प्रकारच्या संवेदना गमावलेले नालायक राजकारणी, नालायक पोलीस आणि नालायक शिक्षक, नालायक संस्थाचालक अशा सगळ्या नालायक आणि असंवेदनशील लोकांचे सगळे प्रताप आपण मागची मागचे काही दिवस सातत्यानं पाहतो आहोत. badlapur च्या प्रकरणावरून काल मुंबई उच्च न्यायालयाने या सगळ्यांचीच म्हणजे सरकार, पोलीस, संस्थाचालक, शिक्षक या सगळ्यांची जी काही कठोर निर्भत्सना केली आहे ती अगदी योग्यच आहे. पण प्रश्न असा आहे की न्यायालयाच्या या कठोर निर्भत्सनेमुळे या लोकांच्या वागण्यामध्ये काही फरक पडणार आहे का? यापूर्वीसुद्धा अन्य काही प्रकरणांमध्ये न्यायालयाने या maharashtra सरकारला थेट नपुंसक म्हटलेलं होतं. आठवत असेल आपल्यापैकी अनेकांना. नपुंसक आजपर्यंत कोणत्याही न्यायालयाने देशातल्या कोणत्याही राज्य सरकारला वापरला नसेल असा हा इतका कठोर शब्द maharashtra सरकारच्या कारभारावरून न्यायालयाने उच्चारला होता. नाकर्ते, काहीही करायला असमर्थ असलेले आणि कसलीही चाड नसलेले सरकार अशा अर्थानं न्यायालयाने सरकारला ती उपाधी दिली होती. परंतु तरीसुद्धा त्यानंतरच्या काळातही या सरकारवर आणि प्रशासनावरती त्याचा कोणताही परिणाम झाल्याचं अजिबात दिसलेलं नाही. अगदी कितीही भयंकर, कितीही वाईट, कितीही हृदयद्रावक घटना घडल्या राज्यात तरीही या सरकारच्या संवेदना जाग्याच होत नाहीत. गाडीखाली एखादं कुत्रं आलं तरी या राज्यातील विरोधी पक्षाचे लोक गृहमंत्र्याला जबाबदार धरतील असं पूर्णपणे बाष्फळ, वायफळ आणि असंवेदनशील वक्तव्य करणारा गृहमंत्री आपल्या राज्याला लाभलेला आहे. दुर्दैव आपल्या सगळ्यांचं. दुसरं काय, गाडीखाली एखादं कुत्रंच नाही हो फडणवीस साहेब, गाडीखाली सध्या जिवंत माणसं चिरडली जात आहेत. किती घटना मागच्या काय काळामध्ये घडल्या. धनिकांची वाया गेलेली कार्टी आपल्या बापाच्या आलिशान गाड्यांनी इथल्या रस्त्यावर चालणाऱ्या किंवा बाईकवरून खड्डे चुकवत प्रवास करणाऱ्या सर्वसामान्यांना उडवतायत अगदी बिनधास्तपणे. कधी त्यांना फरफटत घेऊन जात आहेत आणि मग पुन्हा ते मेले नसतील तर त्यांच्या अंगावरती गाडी चढवून त्यांना चिरडून टाकतायत आपल्या गाडीखाली. राज्यात सगळीकडे गुंडापुंडांना सध्या मोकळं रान मिळाल्याचं दिसतंय. विनयभंग, बलात्कार आणि मुली महिलांच्या हत्या यांचा आलेख आजवर कधीही नव्हता इतक्या उच्च पातळीवरती आपल्या राज्यातला सध्या आहे. आणि तरी आपले गृहमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मात्र राजकारणामध्ये मग्न आहेत. इतका नादान आणि इतका बेफिकीर गृहमंत्री या राज्यानं आजवर कधीही पाहिला नव्हता.
जे जे लोक आपल्याला मदत करणारे आहेत राजकारणात, आपल्याला साथ देणारे आहेत, अशा लोकांनी मग बलात्कार करावेत, खून करावेत, भ्रष्टाचार करावेत अथवा आणखीन कोणतीही वाईट कृत्य करावीत, त्यांना पूर्ण संरक्षण देणं, समर्थन देणं आणि जे जे लोक आपल्याला त्रास देत आहेत, आपल्या विरोधात वक्तव्य करतायत, आपल्या चुकीच्या बाबी बाहेर आणण्याचा प्रयत्न करतायत, आपल्या राजकारणामध्ये आडवे येत आहेत, त्यांना सर्व सरकारी यंत्रणांचा वापर करून, मग ते ई डी असेल, सी बी आय असेल, पोलीस यंत्रणा असेल, सगळ्याचा वापर करून कशात ना कशात अडकवून टाकणं हेच फडणवीसांचं एकमेव धोरण आहे आणि हाच त्यांचा कारभार आहे, बाकी काहीही नाही. या माणसाच्या गेल्या तीन वर्षामधील या सगळ्या अशा प्रकारच्या उचापतींमुळे आपलं राज्य सगळ्याच बाबतीत सर्वार्थानं अनेक वर्ष मागे लोटलं गेलं आहे. महाराष्ट्राचं खूप नुकसान केलं या माणसानं. आणि आपल्या मुख्यमंत्र्यांविषयी काय बोलावं, तीन चार वर्षांच्या मुलींचं लैंगिक शोषण होतं, त्यांच्यावरती अत्याचार होतात आणि ते समोर येतात तेव्हा स्वतःला माणूस म्हणून घेणारी कोणीही व्यक्ती हबकून जाते. या घटनांवर कसं व्यक्त व्हा व्हावं या समजण्यापलीकडची ती सगळी स्थिती असते. असली कृत्य करणाऱ्यांच्या बाबतीत आणि ती दडवू पाहणाऱ्यांच्या बाबतीमध्ये प्रचंड रोष, आक्रोश आणि संताप समाजमनामध्ये निर्माण झालेला असतो. इतका भयंकर प्रकार घडून देखील शाळा चालक, शिक्षक, पोलीस, प्रशासन सगळेच तो दडपू पाहतायत, हे सगळंच सहन होण्याच्या पलीकडचं असतं आणि त्यातूनच मग उद्रेक होतो, जो त्या दिवशी badlapur मध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळाला. सर्वसामान्य जनतेचा तो उद्रेक आणि त्यामागची कारणं नीट समजून न घेता आपल्या महान आणि थोर मुख्यमंत्र्यांनी त्या आंदोलनाला हिनवलं. ते स्थानिकांचं आंदोलनच नव्हतं, ते बाहेरून आलेले सगळे लोक होते वगैरे प्रकारची भाषा त्यांनी वापरली. किती असंवेदनशीलपणा हा. badlapur पोलिसांनी त्या आंदोलनासंदर्भात ज्या आंदोलक नागरिकांना अटक केली ते सगळेच badlapur चे स्थानिक लोक असल्याचं नंतर उघड झालं आणि मुख्यमंत्र्यांच्या त्या असंवेदनशील वक्तव्याचा पुरता पर्दाफाश झाला. त्यानंतरसुद्धा त्यांनी आणखीन एक ठिकाणी बोलताना, मला वाटतं रत्नागिरीला तीन चार महिन्यांपूर्वी मावळच्या एका बलात्कार प्रकरणात आम्ही कशी वेगानं सगळी कारवाई केली आणि केस चालवून त्या आरोपीला दोन महिन्यात फाशीची शिक्षा सुनावली गेली, अशी फुशारकी मारणारं त्यांनी वक्तव्य केलं. आता प्रत्यक्षात ते उघडकीला आलं की ती घटना दोन वर्षांपूर्वीची होती. त्यानंतर नऊ दहा महिने ती केस चालली आणि मग शिक्षा झाली. हे जे सध्या लाडकी बहीण वगैरे उपद्व्याप करून या मुख्यमंत्र्यांनी जी काही थोडीफार लोकप्रियता राज्यातील महिलांमधून मागील काही दिवसांमध्ये मिळवली असेल, माहिती नाही आपल्याला, ती सुद्धा आपल्या या badlapur प्रकरणातील असंवेदनशील वक्तव्यानं त्यांनी स्वतःच्या हातानंच धुळीला मिळवून टाकली.
शिंदे सेनेचे नेते, पदाधिकारी म्हणजे एकास एक नमुने आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात मागील काही काळामध्ये सगळ्यात उथळ, घाणेरड्या आणि संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त करणारे सर्वाधिक नेते, प्रवक्ते, पदाधिकारी कुणाचे याबाबत भारतीय जनता पार्टी आणि शिंदेच्या सेनेमध्ये कायम स्पर्धा असते. तो badlapur चा माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे एका महिला पत्रकाराला म्हणतोय, काय तुझ्यावर बलात्कार झाल्यासारख्या बातम्या देते. किती भयंकर आहे हे. आणि तरीही त्याच्यावरती त्याचा पक्ष कोणतीही कारवाई करीत नाही. अर्थात ते कसं होणार म्हणा. आपल्या कुस्तीगीर महिलांचं लैंगिक शोषण करण्याचे आरोप असलेल्या त्या ब्रिजभूषणवरती मोदींनी किंवा अमित शहांनी, त्या जे पी नड्डांनी कुठे काही कारवाई केली होती? बिल्किस बानोवरती बलात्कार करणाऱ्यांना जेलमधून मुदतीआधी सोडून मग त्यांचे जेलच्या दरवाजाबाहेर सत्कार करणारे लोक कोणाचे कार्यकर्ते आणि कोणाचे समर्थक होते? बलात्कार आणि हत्यांचे आरोप सिद्ध होऊन जन्मठेप झालेल्या त्या राम रहीम नावाच्या बाबाला कुणाच्या आशीर्वादामुळे दर दोन चार तीन महिन्यांनी पॅरोल देऊन जेल बाहेर काढलं जातं अनेक दिवसांसाठी? महिलांबाबतच्या भाजपच्या लोकांच्या धोरणांचे आणि त्यांच्या विचारसरणीचे, विकृत विचारसरणीचे असे शेकडो दाखले आपल्याला देता येतील. आता जे काही दोनशे चाळीस खासदार भाजपचे निवडून आलेत यावेळी, त्यापैकी पंचावन्न, किती तब्बल पंचावन्न खासदारांवरती महिलांचे विनयभंग, अत्याचार, किडनॅपिंग वगैरे प्रकारचे आरोप आहेत. म्हणजे पहा, आपले मुख्यमंत्री आता मोदी आणि अमित शहांचे एकदम निस्सीम अनुयायी झालेले आहेत. किती म्हणजे किती टोकाचे, तर भारतीय जनता पार्टीच्याच देवेंद्र फडणवीसांपेक्षा आता नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं एकनाथ शिंदेंवरती अधिक प्रेम जडल्याचं वृत्त अनेक माध्यमांनीच मागील काही काळामध्ये दिलेलं आहे दिल्लीच्या. म्हणजे पहा, ते असो, परंतु महिलांवरती अत्याचाराचे आरोप असणाऱ्यांना सांभाळून घेण्याचं काम जसं मोदी, शहा वगैरे करतात, तसंच स्वतःला त्यांचे अनुयायी म्हणून घेणारे एकनाथ शिंदे करणारच ना. ते कसं काय आपल्याच पक्षाचा पदाधिकारी असलेल्या त्या वामन म्हात्रेवरती पक्षांतर्गत वगैरे काही कारवाई करणार ना. मुंबई उच्च न्यायालय असो किंवा देशाचं सर्वोच्च न्यायालय असो, मागील दोन सव्वा दोन वर्षांमध्ये त्यांनी maharashtra सरकारवरती विविध बाबतीत, मग ते धार्मिक द्वेष निर्माण करणाऱ्या व्यक्तींवरती कारवाई करण्यामध्ये होणारी टाळाटाळ असेल, जाणीवपूर्वक भ्रष्टाचाराचे प्रकरणं असतील किंवा महिलांवरील अत्याचारांची प्रकरणं असतील किंवा जिथे खरोखरच्या पीडितांना भरपाई देण्यास टाळाटाळ आणि नको तिथे करोडोंची अब्जावधीची उधळपट्टीची प्रकरणं असतील, अशा सगळ्याच बाबतींमध्ये जे कठोर ताशेरे या सरकारवर ओढले ते सरकारचा प्रमुख म्हणून, राज्याचा प्रमुख म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लागू होतात प्रामुख्यानं. परंतु त्याचं काहीही सोयरसुतक त्यांना असल्याचं कधी पाहिलंय का आपण? दिसणारच नाही. काहीतरी बाष्फळ वक्तव्य करीत राहायची, रोज त्या उद्धव ठाकरेंविषयी काहीतरी गरळ ओकत राहायची, बस. कधी कधी वाटतं खऱ्या अर्थानं किती महान व्यक्तिमत्वांची मुख्यमंत्री म्हणून परंपरा आपल्या राज्याला लाभलेली आहे.
किती मोठा वारसा होता आपल्याला. यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, शंकरराव चव्हाण, शरद पवार, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण आणि आणखीही व्यापक आणि विधायक दृष्टिकोन बाळगणारे हे सगळे नेते. या सगळ्या नेत्यांनी आपल्या राज्याला स्वातंत्र्यप्राप्तीनंतर किंवा maharashtra राज्याच्या स्थापनेनंतर संपूर्ण देशातील अग्रमानांकित राज्य बनवलं. परंतु फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि आपल्या राज्याला ग्रहण लागलं. जी काही त्यानंतर आपल्या राज्याला उतरती कळा लागली ती काही थांबण्याचं नावच घेता घेत नाही आहे. मधल्या काळात उद्धव ठाकरेंनी चांगली आशा निर्माण केली होती, परंतु त्यातच आलेला करोना आणि त्यानंतरचं त्यांचं गंभीर आजारपण आणि त्यातून ते सुखरूप बाहेर पडत असतानाच ते एकनाथ शिंदेंनी सगळं केलेलं सुरत, गुवाहाटी, गोवा प्रकरण आणि मग सरकारचं पडणं यामुळे त्यांना काही करायला वावच फा मिळाला नाही. त्यांच्यानंतरचा राज्याचा जो काही कारभार सुरू सुरू आहे आता, त्यामुळे सर्वच घटकांमध्ये तीव्र असंतोष आणि प्रचंड अस्वस्थता आहे. शेतकरी अस्वस्थ आहेत, स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी संतप्त आहेत. भीक नको पण कुत्रा आवर अशी आपली एक म्हण आहे. त्यानुसार तुमचे पंधराशे रुपये नकोत रे बाबा, त्याऐवजी या मोकाट सुटलेल्या राज्यातील बलात्काऱ्यांना आवरा, आमच्या मुलीबाळां मुलीबाळींना सुरक्षितपणे जगू दे अशी मागणी महिलाच करतायत. आपल्या या राज्यात सध्या सगळ्यात सुखी घटक कोणता असेल तर तो म्हणजे ठेकेदार, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. त्यांची चांदीच चांदी आहे सध्या. रस्त्यांची, रस्ते दुरुस्त्यांची, पुलांची, बोगद्यांची शेकडो कामच कामं, तीसुद्धा प्रचंड वाढीव दरानं. पुन्हा ती कामं ठरलेल्या वेळेत आणि दर्जेदारपणे करण्याची आवश्यकता नाही, कारण प्रचंड मलिदा आधीच पोचलेला आहे वरपर्यंत. त्यामुळं जाब विचारणारं या ठेकेदारांना कोणीही नाही. असं सगळं सुरू आहे. ते उपमुख्यमंत्री अजित पवार पंधरा वीस दिवसांपूर्वी बोलले होते एकदा जाहीरपणे, पुढच्या दहा दिवसांमध्ये मुंबई नाशिक हायवेवरील सगळे खड्डे बुजवले गेले नाहीत, तो हायवे दुरुस्त झाला नाही तर टोल बंद करण्याचा निर्णय आम्ही घेऊ. काय झालं? खड्डे जागच्या जागी आहेत आणि टोलही सुरूच आहे. त्यांचे कार्यकर्ते ते कुठेही कार्यक्रमाला आल्यावर एकच वादा अजित दादा असं बेंबीच्या देठापासून ओरडताना आपण पाहतो. सगळ्या केवळ आणि केवळ वल्गना, फुकाच्या बाता, बाकी काही नाही. मुली महिलांवरील वाढते अत्याचार, बेगुमान प्रशासन, मुजोर पोलीस यंत्रणा, वाढती गुंडगिरी, धार्मिक जातीय तेढ निर्माण करण्याला प्राधान्य, प्रचंड बोकाळलेला सार्वत्रिक भ्रष्टाचार, अशा सगळ्यावर राज्यातील भगिनींना पंधराशे रुपये वाटून आपण पांघरून घालू असा विश्वास शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांना आहे. त्यांचा तो विश्वास आपण सार्थ ठरवणार की या त्रिमूर्तींना धडा शिकवणार, इतकाच आता केवळ प्रश्न आहे. बस. थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.